नमस्कार, मी सुधन उर्फ सुधा कवठणकर, तसेच माझे पंचायत समिती सहकारी राहिलेले शेखर मांजरेकर या घातलेल्या निवडणुकीमध्ये नरेंद्र मोदी, आमचे राणेसाहेब, निलेश राणेसाहेब, नितेश राणेसाहेब, तसेच आमचे संजू परब साहेब, तसेच आमदार दीपकभाई केसरकर साहेब यांनी माझ्यावर जो विश्वास टाकलेला आहे तो मी सार्थकी लावण्याचा नक्कीच प्रयत्न करणार. माझे शंभर टक्के देणार मी त्यांना. तसेच तुम्ही बोललात व्हिजन, व्हिजनचं बोलायचं तर मी एक सर्वसामान्य घरात जन्माला आलेलो असून मी कवठण गावातच राहतो. हाकेसरशी मी कोणाच्याही वेळे वेळा वेळ प्रसंगाला धावत असतो. सामाजिक कार्यात आम्ही कायमच पुढे असतो. फक्त राजकारण आम्ही जास्त केलं नाही, पण काही कारणास्तव आम्हाला राजकारणात उतरावं लागायचं. कारण सगळ्या लो- जनतेचं माझ्याकडे आग्रह होता की इथे गेले बरेच वर्ष काही विकास झालेला नाही. बरेच बेरोजगार आमचे म, कामासाठी गोव्यात कामाला जात असतात. त्याच्यामुळे माझं पहिलं विजन असेल कुठेतरी उद्योगधंदा आणण्याचा, हा माझा पहिला प्रयत्न असेल. आपली इथे बाजूला जे कंपनी आहे, काही कारणास्तव ती बंद आहे, पण त्याचा मी नक्कीच पाठपुरावा करणार आणि तिथे चांगले उद्योग आणून इथल्या बेरोजगारांना काम मिळेल ह्याची मी सोय करेन. दुसरी गोष्ट, इथे रस्त्याचे विषय आहेत, पाण्याची गैरसोय आहे, शाळेचा प्रश्न आहे. हे सगळे विषय घेऊन मी विकासात्मक धोरण ठेवूनच या घातलेल्या निवडणुकीमध्ये मी उतरलेलो आहे आणि त्याच्यात मला नक्कीच यश भेटेल आणि ही जनता मला संपूर्ण पाठीशी राहून आमच्या दोघांवर विश्वास ठेवून आम्हाला बहुसंख्य मताने निवडून देतील यात याच्यात तीळ मात्र शंका नाही. हो, नक्कीच करणार. मी बोलल्याप्रमाणे नक्कीच करणार. काही प्रॉब्लेम आहेत तिथे, ते सोडवण्याचा प्रयत्न करणार आणि त्याच्यातनं चांगला मध्यबिंदू काढून मी वेळ पडली वेळ प्रसंगी मुख्यमंत्र्यापर्यंत, उपमुख्यमंत्री तर आमचे एकनाथ शिंदे साहेब आहेत त्यांच्यापर्यंत जाऊन, निलेश राणे तुम्हाला माहीतच आहेत, निलेश राणे साहेब आक्रमकरित्या कुठलीही गोष्ट हाताळतात, मी त्यांच्यापर्यंत जाऊन बसेन. पण हा जो प्रोजेक्ट आहे तो उभा राहण्यासाठी मी माझे शंभर टक्के देईन. दीपक भाईंनी मला वाटतं केलेला बराचसा प्रयत्न त्यांचा सफल झाला, काही राहिले कारण काय काहीसा जमिनींचा विषय आहे, म्हणजे रोडचे प्रॉब्लेम आहेत, पण त्याचा पण मी पाठपुरावा नक्की करेन. ही गोष्ट मी मातब्बर नाही, मी एक क्षुल्लक कार्यकर्ता आहे, जनतेच्या मनातील कार्यकर्ता आहे, प्रत्येकाच्या मनामनात माझं स्थान आहे. त्याच्यामुळे मी मातब्बर असा वगैरे काही नाही. कसं असतं, काम करत असताना जे जुनं कोणी काय केलं नाही केलं ह्याच्यापेक्षा आपण काय करायचं ह्याच्यावर मी भर देणार आहे.